सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे Sanjay Bhokare group of institute Miraj. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत 27 वर्षीय तरुणाची आत्महत्या, आत्महत्येमागील कारण अद्याप गुलदस्त्यात, घटनेमुळे परिसरात हळहळ. मिरज शहरातील मंगल टॉकीज परिसरात राहणाऱ्या 27 वर्षीय तरुणाने राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. या घटनेची नोंद मिरज पोलिसात झाली आहे.
मृत तरुणाचं नाव साहेब सज्जाद हवालदार असून तो आपल्या कुटुंबियांसोबत मंगल टॉकीजजवळ राहत होता. पोलिसातून मिळालेल्या अधिक माहिती अशी की सोमवारी रात्रीच्या सुमारास सोहेबने राहत्या घरी गळफास घेतला. ही घटना घरातील सदस्यांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेतली. हैदर पठाण यांच्या मदतीने सोहेबला तातडीनं उपचारासाठी मिरज येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच मिरज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस फौजदार कदम घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेहाची तपासणी करून प्राथमिक चौकशी सुरू केली. सध्या तरी आत्महत्येमागचं कारण स्पष्ट झालं नसून पोलिसांकडून तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी मिरजहून आदी माने.